आज 1 ऑगस्ट 2024 रोजी आपले महापुरुष अण्णाभाऊ साठे यांची आज या ठिकाणी जयंती आहे. त्याचप्रमाणे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आहे. या दोन्ही महापुरुषांना पहिल्या प्रथम मी आपल्या सर्व आमच्या सामाजिक संघटनेच्या व राजकीय पदाधिकारी व कार्यकर्त्याच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व अभिवादन करतो. आज आम्ही या ठिकाणी राहुरीचे तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. निवेदन यासाठी आहे की गेल्या काही कित्येक महिन्यापासून राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बोगस, बेकायदेशीर, अवैध असे धंदे चालू आहेत. त्यामध्ये दारूचे धंदे आसन, मटके आसन, जुगार आसन, इतरही काही अवैध व्यवसाय या राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चालू आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरं जर बघितलं तर राहुरी पोलीस स्टेशनला जे वेगवेगळ्या प्रकारचे आजपर्यंत गुन्हे पेंडिंग आहे, या गुन्ह्यासंदर्भात आजपर्यंत जे काय PI या ठिकाणी येऊन गेलेले आहेत यांनी किंवा जे काय IO आहे तपास अधिकारी यांनी कुठल्याही प्रकारचा तपास हे करीत नाही. वरिष्ठ अधिकारी दरवर्षाला येतात, ऑडिट करतात, चार्जशीट जे कोर्टात जातं तर ते उशिरा जातं आहे आणि तपास देखील त्या दृष्टीनं होत नाही. दुसरं जे काही आरोपीला सोडण्यासाठी क्वेऱ्या सोडल्या जातात की जेणेकरून त्या आरोपीला जामीन झाला पाहिजे, अटकपूर्व जामीनला देखील या ठिकाणी पोलिसांचा वर्धा असत आहे, त्या ठिकाणी ते इनडायरेक्ट प्रकारे सहकार्य करीत असतात. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा, जे अवैध धंदे, बेकायदेशीर धंदे राहुरी तालुक्यात चालू आहे, गावोगावी या बीट हवालदार गेल्यानंतर ते बीट हवालदार त्या 2 नंबर धंद्यावाल्याला गाडीवर घेऊन फिरतात. त्याच्यामुळं गावामध्ये एक दहशतीचं वातावरण असं होतं का बीट हवालदारच जर 2 नंबर धंद्यावाल्याला जर मोटरसायकलवर गाडीवर घेऊन गावात फिरत असेल तर लोकांनी दाद कोणाकडे मागायची, काय करायचं लोकांचा, हा मोठा प्रश्न या ठिकाणी या तालुक्यामध्ये निर्माण झालेला आहे. गुन्हेगारीवर कुठल्याही प्रकारचा वचक या राहुरी पोलीस स्टेशनचा राहिलेला नाही आहे. आणि राहुरी पोलीस स्टेशनवर देखील कोणतेही जे काही लोकप्रतिनिधी असतील, तालुक्यातले असतील, जिल्ह्यातले असतील, पालकमंत्री असतील, यांचा देखील राहुरी पोलीस स्टेशनवर या अवैध धंद्याबाबतीत कुठल्याही प्रकारचा वचक राहिलेला नाही. म्हणून आम्हाला या ठिकाणी आज या 1 ऑगस्टच्या निमित्ताने आम्हाला दखल घ्यावी लागली आणि पोलीस स्टेशनला यावं लागलं. दुसरं असं की राहुरी नगर मनमाड हायवेवर वेगवेगळ्या प्रकारचे अपघात घडतात. अपघात घडल्यानंतर, ज्या घटना घडल्यानंतर त्या ठिकाणचे जो काही अपघातग्रस्त व्यक्ती असतो किंवा मयत व्यक्ती असतो त्याच्या घरचे जर पोलीस स्टेशनला आले तर ते गुन्हे देखील दाखल करायला इथले या ठिकाणचे पोलीस लोक हे टाळाटाळ करतात आणि बरेचसे गुन्हे असे असतात की पोलीस स्टेशनच्या बाहेरच तडजोडी करून सोडले जातात. या ठिकाणी माझी पोलीस अधीक्षक साहेब, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक यांना या ठिकाणी विनंती असेल की या राहुरी पोलीस स्टेशनवर तुम्ही लक्ष घालावं. या ठिकाणी तुमचं काही गुप्तचर यंत्रणा असेल, या तालुक्यामध्ये काय जे अवैध व्यवसाय धंदे चालू आहे त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय असेल, कितीतरी गावठी कट्टे असतील, दरोडे असतील, चोऱ्या असतील, या ठिकाणचे कितीतरी बोगस बेकायदेशीर असे अवैध धंदे या राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चालू आहे. आजपर्यंत राकेश ओला साहेब आले, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आळा, ते कर्तव्यदक्ष समजतात स्वतःला, पण कुठल्याही प्रकारचा आळा या राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बसलेला नाही आहे. दुसरं असं की राज्याचे जे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुमची कायदा सुव्यवस्था या तालुक्यामध्ये या राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बिघडत चाललेली आहे. तुम्ही बी जातीने या ठिकाणी लक्ष घालावं. आम्ही त्यांना देखील आमचं जे निवेदन आज जे तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे, हे निवेदनाच्या प्रती आम्ही वरिष्ठ अधिकारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस महासंचालक, पोलीस अधीक्षक, गृहमंत्री यांना देखील या निवेदनाच्या प्रती आम्ही पाठवून त्यांना देखील आम्ही सांगणार आहे. यानंतर जर या हद्दीतली जर गुन्हेगारी जर कमी झाली नाही आणि अवैध व्यवसाय जर असेच वाढत राहिले आणि पोलीस लोक जर त्यांना प्रतिसाद देत राहिले तर यानंतर या राहुरी पोलीस स्टेशनवर भव्य मोर्चा राहुरी वेगवेगळ्या सामाजिक संघटना व राजकीय पक्षाच्या वतीने आणला जाईल आणि धरणे आंदोलन देखील केलं जाईल या राहुरी पोलीस स्टेशनच्या तहसील कचेरीच्या बाहेर. हे या ठिकाणी आवर्जून सांगतो. आज आमच्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आसन, वंचित बहुजन आघाडी आसन, शिंदे गट आसन, वेगवेगळ्या प्रकारचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक संघटनेचे, हिंदू ग्रुपचे काही कार्यकर्ते या ठिकाणी आमचे या ठिकाणी निवेदन द्यायला आले. या सर्वांचं मी या ठिकाणी माझ्या ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार मी त्यांचा सगळ्याचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.